इथे मी साबुदाणा रात्री एक वाटी भिजत घातला होता, तो सकाळी छान असा फुललेला आहे. साबुदाण्याचे पापड बनवण्यासाठी मी हा साबुदाणा रात्रीच भिजत घातला, त्यामुळे तो रात्रभर छान असा फुललेला आहे.
आता आपण बटाटे घेऊया. आता इथे मी चार बटाटे
आता इथे मी चार बटाटे घेतलेले आहेत, त्याचे आपण पहिला साल काढून घेऊया, म्हणजे बटाटे आपले किसण्यासाठी तयार होतील.
आपण साल काढून घेऊया.
त्याची छानपैकी साल काढून घ्यायची आणि हे बटाटे पाण्यामध्ये टाकून ठेवायचे, कारण की लगेच ते लाल पडायला चालू होतात, काळसर पडतात. आता सगळे मिळून बटाटे साल काढून घेते. आता इथे मी मोठी चाळणी घेतलेली आहे, सॉरी किसणी घेतलेली आहे.
चाळणी
आता त्या किसणीच्या साहाय्याने आपण बटाटे एक एक करून किसून घ्यायचे. बटाटे हे कायम मोठे घ्यायचे, म्हणजे त्याचा किस जो आहे तो लांबसडक पडतो. जर बटाटे छोटे असतील ते तर एकदम छोटे छोटे त्याचे तुकडे पडतात. हे बघा, मी लांब मोठे बटाटे घेतल्यामुळे लांबसर असा त्याचा किस पडलेला आहे. आता उरलेले बटाटे आपण किसून घेऊया.
बटाटे
आता हा किसलेला बटाटा त्यामध्ये आता थोडं पाणी ओतून धुवून घ्यायचं.
पाणी आहे तो
जोपर्यंत पाणी क्लिअर निघत नाही, एकदम पा पाणी स्वच्छ निघत नाही तोपर्यंत हा बटाटा धुवून घ्यायचा.
स्वच्छ धुवून घ्यायचा.
म्हणजे त्यामध्ये जे स्टार्च आहे ते निघून जाते आणि बटाटा आपला काळाही पडत नाही.
तर मी हा बटाटा चार ते पाच वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. तुम्ही बघू शकता त्यामध्ये जे पांढरं स्टार्च आहे ते निघून जाते. आता चार पाच वेळा धुवून घेतल्यानंतर पाणी एकदम क्लिअर दिसते.
आणि स्वच्छ सुकवलं असं.
तर हा बटाटा असाच पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवून द्यायचा.
साबुदाणा काय करतो शक्यतो बघूया.
आता इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला होता, त्यामुळे मी पाच वाट्या, तुम्ही जास्त ठेवू शकता, सहा सात वाट्या पाणी ठेवलं आहे गरम करण्यासाठी. जेव्हा आपण साबुदाणा टाकतो त्यावेळी जर जास्त पाणी ठेवलं असेल तर ते आपण एक दोन वाट्या काढून ठेवायचं, जर लागलं तर नंतर टाकता येतं. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतले. मिठाचं प्रमाण हे थोडंसं जास्त ठेवा, म्हणजे जर उन्हाने सुकल्यामुळे त्यातलं मीठ थोडं उडून जातं, त्यामुळे तर मिठाचं थोडंसंच प्रमाण जास्त ठेवायचं. आता पाण्याला उकळी आणून द्यायची. तर पाण्याला उकळी आली आहे, त्यामध्ये आता मी जो आपल्याला भिजलेला साबुदाणा आहे तो टाकून घेऊन थोडंसं एकत्र करून घ्यायचं. साबुदाण्याचे पापड करताना त्याला पाणीही जास्तच लागतं, त्यामुळे थोडं जास्तच एका साईडलाही करून ठेवू शकता पाणी. जसं जर तुम्हाला जास्त वाटलं तर तुम्ही काढू पण शकता आणि त्यामध्ये टाकू पण शकता. आता हा साबुदाणा थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा. आता हा साबुदाणा थोडा ट्रान्सपरंट झालेला आहे, त्यामध्ये बटाट्याचा खीस टाकून घ्यायचा, कारण की बटाटा हा लगेच शिजला जातो. त्यामुळे जेव्हा आपला साबुदाणा ट्रान्सपरंट होतो तेव्हा हा बटाटा टाकून घ्यायचा आणि तो सत्तर ते ऐंशी टक्के शिजला पाहिजे बटाट्याचा किस. त्यामुळे जरा शेवटीच टाक टाका तुम्ही बटाट्याचा किस. आता हे सगळं एकत्र करून थोडंसं आपण हे मिश्रण शिजवून घेऊया. जसं हे मिश्रण शिजेल तसं आपले पाणी एकदम कमी कमी होत जाईल आणि आपली कन्सिस्टन्सी पण व्यवस्थित होईल.
आता तुम्ही बघू शकता एकदम आपला साबुदाणाही शिजलेला आहे आणि बटाटा शिजला का तो चेक करून घ्यायचा. आता एका बोटाच्या साहाय्याने तो लगेच तुटला जातो, म्हणजे आपला बटाटाही शिजला आहे आणि साबुदाणाही शिजलेला आहे. याची कन्सिस्टन्सी एकदम पातळही ठेवायची नाही, एकदम घट्टही ठेवायची नाही, बरोबर मीडियम अशी ठेवायची. कारण की जर हे मिश्रण थोडं थोडं थंड व्हायला सुरुवात झाली की हे मिश्रण एकदम घट्ट व्हायला लागतं आणि आपले पापड हे जाड होतील. त्यामुळे मीडियम कन्सिस्टन्सीवर हे मिश्रण ठेवायचं. आता मी ते कागद घेतलेला आहे, तुम्ही एखादं स्वच्छ कापड किंवा मोठा स्वच्छ असा कागद घेऊ शकता आणि त्यावरती पळीच्या साहाय्याने हे पापड पसरून घ्यायचे. एकदम जाड पापड करायचे नाही, थोडेसे पातळ पातळ एक एक करून पसरवून पापड टाकूया. आता मी उरलेले पापड हे तयार करते. आता सगळे पापड हे मी तयार केलेले आहेत. आता हे मी दोन दिवस उन्हामध्ये सुकवून घेऊया. आता उन्हामध्ये मी दोन दिवस सुकवलेले पापड हे तयार आहेत तळण्यासाठी.